श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियेसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील कथा विस्तारा, ज्ञान होय आम्हासी ऐसी. उदरवेथीच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले श्री गुरु कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारोनी. एक शिष्या शिरोमणी, भिक्षा केली त्याचे भुवनी. तयावरी संतोषिनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर, पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियेसा. तया साई देव द्विजाशी श्रीगुरु बोलती संतोषी, भक्त व्हावे वंशोवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्रीगुरूचे वचन, सायदेव नमन करून, माथा चरणी ठेवून, नमिता झाला पुन्हा पुन्हा. जय जयाजी जगद्गुरु, त्रिमूर्तीचा अवतारू, अविद्या माये दिससी नरू, वेदा अगोचरू तुझा महिमा, विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मविष्णू व्योमकेशी, धरिले स्वरूप तू मानवासी, भक्तजन तारावया, तव महिमा वर्णावयासी, शक्ती कैची आम्हासी, मागणे एक तुम्हासी, कृपा करणे गुरुमूर्ती, माझे वंश परंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, अति द्यावी सद्गती. ऐशी विनंती करोनी, पुनरपी विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वारी यवनी, महाक्रूर असे तो, प्रति संवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जो बहुवशी, याचे कारणे आम्हासी, बोलवितसे परियेसा. जाता तया जवळी आपण, निश्चये घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमची म्हणून, मरण कैचे आम्हासी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती, अभय देती तया प्रती, विप्रमस्तकी हस्त ठेविती, चिंता न करी म्हणोनिया, भय सांडुनी त्वा जावे, क्रूर यवनाती भेटावे. संतोषिनी प्रिय भावे, पुनरपी पाठविल आम्हा प्रती, जोवरी परतुनी तू येसी, असो आम्ही भरवसी, तू आलिया संतोषी, जाऊ नको जाऊ मग येथोनिया. निज भक्त आमुचा तुची होशी, परंपरी वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावसी. वाढे संतती तुझी बहुत, तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तुझे घरी, निरोगी शतायु नांदाल. ऐसा वर लाधोन निघे सायदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यम देखा यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूपा होता झाला. विन्मुख होऊनी गृहात गेला यवन कोपत, विप्र झाला भयचकित मने श्रीगुरु ध्यातसे. श्री स्वामी समर्थ. आज आपण ओवी 1 ते ओवी संख्या 22 पर्यंत पठण केलेले आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.